जायकवाडी धरणाची सकाळची मोठी बातमी समोर आलेली आहे. सकाळच्या मोठ्या बातमीनुसार जायकवाडीच्या धरणामध्ये येणारी पाण्याची आवक सध्या कशा पद्धतीने सुरू आहे, याचबरोबर जायकवाडीच्या धरणातून गोदावरी नदी पात्रामध्ये पाण्याचा विसर्ग जो आहे तो कशा पद्धतीने सुरू आहे आणि जायकवाडीचं जे धरण आहे ते एकूण किती क्षमतेने भरलेलं आहे याविषयीची सविस्तर माहिती आपण या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. तर नमस्कार मंडळी, आज जायकवाडी धरणाची सकाळी 6 वाजण्याची मोठी बातमी समोर आलेली आहे. जायकवाडीच्या धरणामध्ये येणारी पाण्याची आवक जी होती ती आता पूर्णपणे बंद झाली असल्याचं देखील या आलेल्या आकडेवारीमध्ये सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे जायकवाडीच्या धरणातून गोदावरी नदी पात्रामध्ये जो पाण्याचा विसर्ग सुरू आहे तो अत्यंत अल्प प्रमाणामध्ये असल्याचं देखील सांगितलं जात आहे. आपण जर पाहिलं 3-4 दिवसापासून जायकवाडीच्या धरणातून गोदावरी नदी पात्रामध्ये प्रचंड असा पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला होता, कारण जायकवाडीच्या धरणामध्ये येणारी पाण्याची आवक देखील प्रचंड असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं होतं. सध्या या जायकवाडीच्या धरणातून गोदावरी नदी पात्रामध्ये जो पाण्याचा विसर्ग सुरू आहे तो अत्यंत कमी प्रमाणामध्ये असल्याचं देखील सांगितलं जात आहे. गोदावरी नदी पात्राला पूर परिस्थिती निर्माण झाली होती, परंतु हा विसर्ग कमी करण्यात आल्यामुळे ही पुराची जी परिस्थिती आहे त्यामध्ये घट होत असल्याचं आपल्याला आता वेळोवेळी पाहण्यास मिळत आहे. सध्या जर जायकवाडीचं धरण पाहिलं तर हे पूर्ण क्षमतेने भरलं असून 100% असं हे धरण भरलेलं आहे. जायकवाडीच्या पाणलोट क्षेत्रामध्ये जो पाऊस पडत होता त्या पावसाने देखील सध्या उघडीप दिल्यामुळे जायकवाडीच्या धरणामध्ये येणारी पाण्याची आवक देखील बंद झाली असल्याचं आज आलेल्या आकडेवारीमध्ये सांगण्यात आलेलं आहे. सध्या जायकवाडीच्या धरणातून गोदावरी नदी पात्रामध्ये अल्पशा प्रमाणामध्ये पाण्याचा विसर्ग जो आहे काही दरवाजामार्फत सुरू असल्याचं देखील सांगितलं जात आहे. वेळ प्रसंगी जो पाण्याचा विसर्ग आहे ह्यामध्ये देखील घट केली जाईल असं देखील संबंधित अधिकाऱ्याकडून सांगितलं जात असून जायकवाडीचं धरण जे आहे ते पूर्ण क्षमतेने म्हणजे 100% सध्या भरलं असल्याचं देखील सांगितलं जात आहे. जायकवाडीच्या पाणलोट क्षेत्रामध्ये जर पुन्हा पावसाने हजेरी लावली आणि जायकवाडीच्या धरणामध्ये जर पाण्याची आवक वाढली तर विसर्गामध्ये देखील वाढ करण्यात येईल असं देखील सांगितलं जात आहे. जायकवाडी धरणाविषयीची अशीच माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.